नातेसंबंधावरील हा एक प्रश्न आहे. प्रश्न वाचून घेऊ. बघा, राजूच्या आईच्या वडिलांना एकच जावई आहे, तर ते राजूचे कोण? हे चार पर्याय दिलेले आहेत. प्रश्न नीट वाचून घ्यायचा आहे. थोडासा गोंधळात टाकणारा वाटतोय, परंतु आपण गोंधळून न जाता एका छोट्याशा ट्रिकनी जायचं आहे. ती तुम्हाला बेसिक ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा. कोणत्याही तुमच्या स्पर्धा परीक्षा जरी असतील त्यामध्ये अशा पद्धतीचे कितीही मोठे प्रश्न आले तरी तुम्ही ह्याच ट्रिकनी तुम्ही यूज करू शकता. ही ट्रिक तुम्ही यूज करू शकता. बघा, आता ती ट्रिक आहे. समजा तुम्ही इथे स्वतः आहात, स्वतः तुम्ही आहात, स्त्री असो किंवा पुरुष असो, तुमच्या बरोबरच तुमच्या बहिणी आणि भाऊ येणार आहेत. बहिणी असतील तर अधिक चिन्ह देतो आपण, आणि इथे पुरुष असेल म्हणजे भाऊ असतील तर वजा चिन्ह देतो. म्हणजे तुमच्या बरोबरचे मित्र मैत्रिणी असतील किंवा भाऊ बहीण असतील ते तुमच्या बरोबरच येणार आहेत. तुमच्या अगोदरची पिढी म्हणजे तुमचे आई वडील इथे येणार आहेत. बघा, ट्री डायग्राम आपण काढून घ्यायचे आहे. इथे आई, कारण आपण इथे स्त्रीचे स्त्रीची स्टेप आहे म्हणून इथे आई इथे लिहिणार आहोत आणि इथे वडील लिहिणार आहोत. बघा, तुमच्या अगोदरची पिढी असणार आहे आई वडील. तुमच्या आई वडिलांच्या अगोदरची पिढी असणार आहे तुमचे आजी आजोबा. आजी इकडे आणि आजोबा इकडे. तसेच आपल्याला पुढे आपले तुमचे आजीचे आणि आजोबांचे आई वडील म्हणजे तुमचे पणजी आणि पणजोबा पुढे येणार आहेत. पणजी आणि पणजोबा. अशी आपल्याला जसजशी आपली पिढी वाढत जाते तस तशी पुढे आपल्याला जर स्टेप वाढत जाणार आहे. परंतु आपण इथपर्यंतच आपल्याला प्रश्न जास्तीत जास्त विचारले जातात म्हणून आपण इथेच थांबायचं आहे. हा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आणि त्याआधी तुम्हाला जर तुमच्या आई वडिलांच्या बरोबरचे म्हणजे त्यांच्या पिढीतले जर असतील तर त्या स्टेपला येणार आहेत. तुमच्या आजी आजोबांच्या पिढीतले असतील तर ते त्यांच्या स्टेपला येणार आहेत. पणजी पणजोबांच्या स्टेपला त्यांच्या स्टेपचे येणार आहेत. आता इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झाला असेल. बघा, हे स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. आता आपण प्रश्नाकडे वळूया. बघा, प्रश्न आहे राजूच्या आईच्या वडिलांना एकच जावई आहे तर ते राजूचे कोण? आता इथे राजू नावाचा मुलगा आहे. इथे आपण बघा राजू नावाचा मुलगा इथे काढून घेऊ. राजू हा मुलगा आहे म्हणून मायनसचं चिन्ह द्यायचं आहे. पुढे आईच्या वडिलांना म्हणजे त्याची आई आहे ती इकडे आपण दाखवायची आहे, म्हणजे त्याच्या अगोदरची पिढी आहे आई. ही आपण वरच्या ट्री डायग्राम प्रमाणे जाणार आहोत हा प्रश्न सोडवत. इथे आई येणार आहे. पुढे काय आहे, राजूच्या आईच्या वडिलांना वडील म्हणजे त्याचे राजू राजूचे आजोबा येणार आहेत. ते आजोबा आपल्याला इकडे आईच्या बघा इथे आईच्या स्टेपच्या म्हणजे आईची जिथं स्टेप आहे पायरी आहे त्याच्या वरची पायरी ही राजूच्या आजोबांची येणार आहे, म्हणजेच राजूच्या आईचे वडील वरती येणार आहेत.
इथे अशा पद्धतीने येणार आहे. नंतर काय सांगितलेलं आहे, वडिलांना एकच जावई आहे. जावई म्हटल्यानंतर तुम्हाला इथे वडिलांच्या आईचे वडील म्हणजे राजूच्या आजोबांचे त्याच्यानंतर अगोदरची पिढी असणार वडिलांची. इथे जावई म्हटलं की वडिलांपेक्षा लहान असणार आहे, म्हणजेच खालच्या स्टेपला ते इथे येणार आहेत. बघा जावई इथे येणार आहे अशा पद्धतीने. बघा समजलं का? राजूच्या आईच्या वडिलांना आपण ट्री डायग्राम प्रमाणे गेलो आहोत. राजूची आई, राजूच्या आईच्या वडिलांना एकच जावई आहे. जावई म्हटलं म्हणून त्यांच्यापेक्षा कमी वयाचे आहेत जावई, म्हणून आपण इथे खालच्या स्टेपला म्हणजे आईच्या शेजारीच इथे घेतलेले आहेत. पुढे प्रश्न काय आहे, तर ते राजूचे कोण, म्हणजे ते राजूचे कोण असणार आहेत? इकडे राजूची आई आहे म्हणजे इकडे राजूचे का कोण असणार आहेत, वडील असणार आहेत. बघा इथे राजूचे वडील असणार आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवून घेतलेला आहे. व्हिडिओ जर आवडत असेल.